नमस्कार मित्रांनो, आज दहावीचा रिझल्ट लागलेला आहे. सर्वप्रथम दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व यशवंतांचं मी संभाजी बारसे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये अभिनंदन करतो. खरंच आपल्या गवळी समाजातील मुलांनी ही यश हे खेचून आणलेलं आहे. सोळा लाख विद्यार्थ्यांमधून माझ्या गवळी समाजातील, आपल्या गवळी समाजातील जो समाज वाड्या वस्त्यावर म्हशी ढोरांचं काम करणाऱ्या मुलांनी हा रिझल्ट खेचून आणलेला आहे. सोळा लाख विद्यार्थी म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. सोळा लाख विद्यार्थ्यांमधून कुणाची मुलगी, कुणाची बहीण, कुणाचा नातू, एवढे सारे मुलं यशवंत होत आहे म्हणजे आपल्या समाजात सुद्धा टॅलेंट आहे. काही यशवंतांचं मी नाव घेतो. हा व्हिडिओ करत असताना जेवढे रिझल्ट माझ्याकडे आलेले आहेत त्या रिझल्टमधून मी काही रिझल्ट वाचून दाखवतो, तर तुम्हा तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की आपल्या गवळी समाजात एवढं टॅलेंट भरलेलं आहे. तर मी काही रिझल्ट वाचून दाखवतो. जळगावातील ज्येष्ठ पंच खंडोप्पा बारसे यांचा नातू नमन ज्ञानेश्वर बारसे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला. विचार करा मित्रांनो, सोळा लाख विद्यार्थी बसलेले होते, त्या सोळा लाख विद्यार्थ्यांमधून त्र्याण्णव टक्के गुण मिळवून सर्वप्रथम येणं म्हणजे एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमधून त्र्याण्णव टक्के गुण मिळवणं हा खूप विचार करण्यासारखा भाग आहे. कारण बरेच लोक म्हणतात आपला गवळी समाज शिकत नाही शिकत नाही, पण आपल्या गवळी समाजात सुद्धा मुलांना जर का प्रोत्साहन दिलं तर मुलं नक्कीच शिकत असतात. पुढचं आहे जळगावातील विद्यार्थी मार्गदर्शक कृष्णभाऊ गटरी यांची मुलगी संजना गवळी ही अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाली. बघा, आपण म्हणतो मुल मुलं शिकतात, मुली सुद्धा आता या कॉम्पिटिशनमध्ये उतरलेल्या आहे. अठ्ठ्याऐंशी टक्के गवळी समाजातील मुलगी मिळवते आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हेच आपल्याला घडवायचं आहे. गवळी समाजातील जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे आणि त्यांना आयुष्यात कलाटणी देणारं करिअर हे निवडून द्यायचं आहे. हाच उद्देश या व्हिडिओ मागचा आहे. तिसरं नाव आहे धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते विकास म्हणजे बंटी भाऊ घुगरे यांची मुलगी प्रतीक्षा घुगरे चौऱ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के मिळून उत्तीर्ण झालेली आहे. बघा मित्रांनो, मुलं आणि मुली ह्याच्यात काहीच फरक राहिलेला नाही. त्र्याण्णव टक्के, सत्याऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के, चौऱ्याहत्तर टक्के. बघा, धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते विकास बंटीभाऊ घुगरे यांची मुलगी प्रतीक्षा घुगरे चौऱ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली आहे धुळ्यासारख्या सिटीमध्ये. त्यानंतर पुढे आहे चाळीस गावात. बघा आपला समाज कुठे कुठे पसरलेला आहे. चाळीस गावातील सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पंच अण्णाभाऊ अण्णाप्पा चिपडे यांचा नातू ओम सोनाप्पा चिपडे हाही चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेला आहे. तसेच जळगावातील हुडको परिसरात राहणारे ज्येष्ठ पंच बाबू हरी उच्चे यांची नात चेतना सिदाप्पा उच्चे हिने जवळजवळ सत्याहत्तर पॉईंट वीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली आहे.
म्हणजे मुलांबरोबर मुली सुद्धा त्या प्रवाहात येत आहेत. म्हणून आपण थोडं जर मुलांना प्रोत्साहन दिलं शिक्षणाकडे तर मुलं नक्कीच पुढे जाऊ शकतात, हेच त्याचं एक उदाहरण आहे. पुढे आहे जळगावातील जळगावातीलच हुडको परिसरात राहणारे सखारामप्पा बारसे यांचा मुलगा वैभव यांनी त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून चांगल्या गुणांनी हा उत्तीर्ण झालेला आहे. विशेष बाब बघा मित्रांनो, साधे घर आहे आपले, पत्र्याचं घर असणारा हा मुलगा आहे वैभव, घरी म्हशी आहे, तरी पण चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळून हा आज उत्तीर्ण होतो. ज्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना घरामध्ये सगळं सर्व सुविधा असताना सुद्धा फेल होतात, कमी मार्क मिळतात, या मुलाकडून उदाहरण घेण्यासारखं आहे. पुढील आमचे बंधू नारायण बारसे यांचा मुलगा गौरव बारसे हा एकाहत्तर टक्के मिळून उत्तीर्ण झालेला आहे. एकाहत्तर टक्के, विचार करा, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, सत्याऐंशी टक्के, त्र्याण्णव टक्के असे हे मुलं पास होत आहेत. त्याच प्रकारे पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते राजू नायकू यांचा मुलगा सुद्धा विराज राजू नायकू हा चांगले टक्के मिळून उत्तीर्ण झालेला आहे. बरेच मुलं आपल्या गवळी समाजातून उत्तीर्ण झालेले आहेत, पण हा व्हिडिओ बनवताना जेवढे माझ्याकडे रिझल्ट आले तेवढ्यांनाच मी ह्या ठिकाणी समाविष्ट केलेलं आहे. जे मुलं उत्तीर्ण झालेले आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे, आयुष्यात अशाच परीक्षा द्या, चांगले मार्क्स मिळवा, तुमचं नाव मोठं करा, तुमच्या परिवाराचं नाव मोठं करा, आई वडिलांचं नाव मोठं करा आणि आयुष्यात एक चांगला माणूस म्हणून उदयास या. तुम्हाला माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा त्याच्यासाठी. आता पुढे काही मुलं फेल झाले असतील, काही मुलांना कमी मार्क मिळाले असतील, त्यांनी मुळीच आपण म्हणतो खचून जाऊ नका. जर फेल झाले असतील पुन्हा परीक्षा द्या, पुन्हा फॉर्म भरा, चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हा. तुम्ही सुद्धा हे जे काही मुलं ते त्र्याऐंशी टक्के, चौऱ्याऐंशी टक्के, त्र्याण्णव टक्के अशा मार्कांनी पास झालेले आहे, त्या मुलांच्या रेसमध्ये तुम्ही येऊ शकता, तुम्ही सुद्धा टॉपर बनवू शकता. एक परीक्षा तुमचं आयुष्य संपवू शकत नाही, एक कागदाचा तुकडा तुमचं आयुष्य संपवू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, उठा, जागे व्हा आणि मेहनत करा. विद्यार्थ्यांचा एकच मंत्र असला पाहिजे, मेहनत. म्हणजे ही अंग मेहनत म्हणतोय का? नाही, अभ्यासात असणारी ही मेहनत आहे. तुम्ही अभ्यास करा, मेहनत करा, तुमचं करिअर, तुमचं भविष्य हे त्याच्यावरच अवलंबून आहे. आता मला बरेच मुलं मेसेज करतात की सर दहावी नंतर पुढे काय करायचं, किंवा मला दहावीमध्ये कमी मार्क मिळाले काय करायचं. तर मला तुम्हाला सांगणं आहे, दहावीमध्ये कमी मार्क मिळणे किंवा फेल होणे हा न्यूनगंड मनात बाळगू नका. तुम्ही पास झाले ह्यामध्येच तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुम्ही पास झाले ही फार मोठी गोष्ट आहे आपल्या गवळी समाजामध्ये. आता बरेच मिळ मुलांनी मला मेसेज केले रिझल्ट लागल्यानंतर की सर दहावी नंतर काय करू.
दहावीनंतर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घ्या, डिप्लोमाला ॲडमिशन घ्या. दहावीनंतर अकरावीला ॲडमिशन घेतल्यानंतर पुढे बऱ्याच फॅकल्टी असतात, आर्ट, कॉमर्स, सायन्स असतात. डिप्लोमाला पण mechanical engineering, civil engineering, electrical engineering, computer engineering असेल असतात. तुम्ही चांगला डिसिजन घ्या, विचार करा, आईवडिलांशी बोला, मित्रांशी बोला, मोठ्यांचा सल्ला घ्या, एक चांगलं करिअर तुम्ही घडवा. तुमच्या करिअरसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला अजून काही मार्गदर्शन लागत असेल तर खाली कमेंटमध्ये टाका, मी जरूर त्याविषयी बोलेल. धन्यवाद.